डबा हा आलेला आहे मालवणवरनं आणि काय आहे त्याच्यात दाखवते तुम्हाला. एकदम ताजी ताजी अशी आणि आता एवढी सगळी मला सोलायची आहे. तर हे काय आहे कळालं का तुम्हाला? हे आहे कोळंबी. बघा, एवढा डबा भरलेला आहे आणि मोठीच्या मोठी आहे आकाराने. आता फक्त हिला सोलायची, सोलून स्वच्छ करायला लागणार आहे मला. हे एक तास पण मला पुरणार नाही आहे, जास्तच लागणार आहे. तर सोलायची कशी, तर ह्याचे सगळे असं हे कवच काढून घ्यायचे आहेत. खूप वेळ लागणार आहे आता मला हे करायला. ह्याचं कवर सगळं वरचं काढून घ्यायचं. एक सोलायला मला एवढा वेळ लागला आहे, तर या एवढ्या सगळ्या सोलायला किती वेळ लागतील बघा. कारण काटे असतात ह्याला, त्यामुळे हात लावताना पण जपूनच लावायला लागते, नाहीतर हाताला टोचतायत सगळे. हे एक सोलून झालं. आणि मेन ह्याच्यातलं स्वच्छ करायचं आहे म्हणजे ह्याच्यात एक असा धागा असतोय, तो काढायचा. आणि तो नाही काढला तर कोळंबी आपल्याला कडू लागते, म्हणून मग तो धागा काढून घ्यायचा आहे. तर ही माझी एक एवढा वेळ सोलून झाली. आता हे सगळा एवढा डबा स्वच्छ करायचा आहे आणि मग त्याची बनवायची आहे कोळंबी फ्राय आणि कोळंबीचा रस्सा, असं दोन्ही बनवणार आहे. तर आधी हेच स्वच्छ करून घेते आणि मग रेसिपी दाखवायचं ते बघू पुढे. पण हेच माझं सोलायचं काम जास्त आहे. आणि सर गेलेले साईटवर आणि तिकडे मालवणला, तर मालवणचे फिश तिकडचे फेमस आहेत. मग आमचे सेंटरिंगवाले अण्णा ते मालवणला गेले की सरांना मासे देतात, घेऊनच ठेवतात ते. आणि ह्यावेळी आता मासे कसे अजून पकडायला सुरू नाही आहे, म्हणून मग ते ही कोळंबी ताजी मिळते म्हणून मग कोळंबी दिली त्याने. तर आता हे मी सगळं सोलून घेते. बघा, एक ते 2 मिनटं लागली मला एक सोलायला. असं आता हे सगळे सोलून घेणार आहे. आणि हे आलेले आहेत मालवणवरून. आम्ही आणली की बाजारातनं एकदम एवढे आणत नाही, कारण ती तेवढी संपत नाही आम्हाला एका वेळेला आणि निवडायला पण वेळ लागतो. पण आता त्यांनी ती दिली तर आता म्हटलं चला खाऊया. आणि हे बघा, हे धागा काढून झाला. असं हे सगळं आता माझं काम आहे सोलायचं. आणि रेसिपी नंतर झाली तर दाखवायची, नाही तर मग जेवण करायला वेळ लागणार आहे मला आज, त्यामुळे मग बघू दाखवते का ती. तर चला आता बाय बाय. माझी कोळंबी सोलून झाली आणि एवढी निघाली बघा. बरोबर एक अर्धा तास लागला मला हे सगळं सोलायला आणि सोलून झालं आहे. आता त्याला हळद मीठ लावून ठेवायचं आहे. त्याच्यातलं सगळं पाणी काढून घेतलं आणि आता त्याला मी हळद आणि मीठ लावून ठेवते. एक मस्तपैकी तासभर असं त्याला सगळं लावून ठेवायचं आणि नंतर करायच्या वेळेला सगळं आता मी स्वच्छ धुवून घेतले, 3 पाण्याने धुवून घेतलेलं आहे. आता ह्याच्यात जाणार पहिलं मीठ, मीठ टाकलंय, त्याच्यातच टाकते आता हळद. आणि हे सगळं आता एकसारखं लावून घेतलं ह्याला हळद आणि मीठ. आणि हे एक तासभर असं चांगलं आता झाकून ठेवायचं. एक तास आपली कोळंबी हळद मीठ लावून मुरवून ठेवलेली, ती आता चांगली भिजलेली आहे. आणि आता आपण त्याचं मी करणार आहे निम्म्याची कोळंबी फ्राय. तर त्याच्यासाठी काय करूया, साहित्य घेऊया ते पहिलं. तर पहिलं मी एक रिकामं ताट घेतलं आहे, त्याच्यात घेणार आहे रवा. आपला उपीटाचा रवा असतो किंवा लाडवाचा पण रवा असा चालतो. आणि हा रवा घेतला आहे, त्याच्यात आता मालवणी मसाला आहे हा. तर हा त्याच्यात आपल्याला जितकं तिखट हवं आहे तितकं टाकायचं आहे. आणि मीठ थोडंसं, कारण त्याला पण मीठ लावलेलं आहे, त्यामुळे ह्याच्यात घेताना पण थोडंसं घ्यायचं आहे, कारण कोळंबीला आपण अगोदर हळद मीठ लावून ठेवलं आहे. आणि हे एकसारखं आता चांगलं मी मिक्स करून घेते आणि आपल्याला ती कोळंबी ह्याच्यात फ्राय करून ही बुडवून घ्यायची अशी चांगली. हा बघा, रवा एकसारखा असा करून घेतलेला आहे आणि ह्याच्यातली एक एक कोळंबी घेऊन अशी ही ह्याच्यात घोळवून घ्यायची चांगली. बघा, असं सगळ्याला आता असा रवा चांगला लागतोय, त्याला मिक्स होतंय त्याच्यात टाकलं की. आणि हे सगळ्यात अशी बुडवून रव्यात घोळवून घ्यायची चांगली. इकडे मी तवा गरम करायला ठेवला आहे, त्याच्यात थोडंसं तेल टाकायचं आणि आपल्याला हे शॅलो फ्राय करून घ्यायचे. हे आता सगळं मला जेवढे हवे आहेत तेवढे मी आता कोळंबी ह्याच्यात रव्यात अशी घोळवून घेते. एकदम सगळी करणार नाही आहे, थोडी थोडी करायची आहे. तव्यात जेवढी बसतील तेवढी आपल्याला करून घ्यायची आहे. रवा फक्त सुक्का आहे तोपर्यंत कसा सगळीकडे चांगला लागतोय, असा लावून घ्यायचा आहे सगळ्या कोळंबीला. मोठी मोठी बघून थोडीशी घेते आणि छोटीशी मी आमटी बनवणार आहे. तर बऱ्यापैकी आता ह्याला रवा लावून चांगला झालेला आहे आणि आता आपण हे इकडे तेलात सोडून घेऊया. शॅलो फ्राय करायचे, लागली तर आणि त्यातली परत घ्यायची. तर ही एवढी मी आता रवा लावून घेतलेली आहे. हे आता मी तवा ठेवते, तव्यावर हे सोडून घेऊया. तवा ठेवला आहे, तवा इकडे गरम झालेला आहे आपला. आणि तव्याला सगळं पसरून असं तेल सोडलं आहे मी त्याच्यात आणि एक एक आता कोळंबी टाकून घेऊया. आणि थोडीशी घेऊन आता मी रवा लावते त्याला.
ही चांगली दोन्ही बाजूनी एकसारखी अशी मंद आचेवर भाजून घ्यायची. तव्यात जेवढी बसतील तेवढी मी आता ह्याच्यात टाकणार आहे. गॅस एकदम कमी ठेवला आहे. ह्याला बाकीचा काही मसाला लावलेला नाही आहे मी. ह्याची ओरिजिनल टेस्टच आहे ती चांगली लागते, त्यामुळे त्याला जास्त काही लावत बसायला लागत नाही. हळद, मीठ मेन आणि जिथे जिथे जागा मिळेल तिथे तवा भरून असं सगळं हे मी कोळंबी ह्याच्यात घातलेली आहे. आणि तव्यात जेवढी बसतील तेवढी सगळी टाकलेली आहेत बघा. आणि आपली पहिली टाकलेली आता अशी थोडी थोडी भाजायला लागलेली आहेत, तर ती थोड्या वेळाने एक 5 मिनिटांनी अजून भाजून द्यायची चांगली आणि उलटून घ्यायची. ही भाजून एकदम कमी होणार आहे, आकार त्यांचा कमी होतोय, त्यामुळे मी काय करते, जिथे जिथे जागा मिळेल तिथे भरून ठेवते तवा. बघा, आणि एवढासाच रवा आता शिल्लक राहिला, म्हणजे मी घेतलेला रवा तेवढा सगळा लागला. ह्याच्यात अजून एक दोन होतील, पण आता कढईत जागा नाही म्हणून थांबवते. आणि हेच आता मंद आचेवर एक मस्तपैकी भाजून घेते याला.
कलर यायला लागला आहे चांगला. आणि पहिली टाकलेली आहे ती बघूया उलटून जरा भाजले का. तर बघा अशी भाजले. अजून थोडा वेळ ठेवते आणि मग नंतर हे सगळे दुसऱ्या बाजूने भाजून घ्यायचे. आपण अगोदर टाकलेली कोळंबी आपली भाजलेली आहे आणि त्यामुळे तिला आता उलटून घेते मी. दुसऱ्या बाजूने आपण भाजून घ्यायचे. बघा कशी भाजलेली आणि जागा पण आता कमी होते आणि त्याचा आकार पण गोल होतोय सगळा. कडक अशी चांगली फ्राय केलेली आहे ही. आरामशीर मंद गॅसवर ठेवून द्यायची, तिचं ती शिजते. आता जी पहिली टाकली ती झालेली आहे, दुसरी अजून काय हलवत नाही. असं माझं आता हे खूप वेळ चालणार आहे, तर मध्ये मध्ये थोडंसं तुम्हाला असं दाखवते शूटिंग. हे आता पहिले टाकलेले उलटून घेतले तेवढेच दाखवले, नंतरचे आता अजून वेळ लागणार आहे ते भाजायला. तर हे बघा कसे खरपूस असे भाजलेले आहेत चांगले आणि शिजून कमी पण होत आहे ते आकार त्याचा. तर हे असे पहिले जे टाकलेले ते झालेले आहेत आणि राहिलेले हे नंतर बघते. थोडंसं तेल सोडायला लागणार आहे कडेला, कारण कडेचे अजून भाजायचे आहेत, तर तेल सोडून घेते. आणि हे आता सगळे हे बघा हे भाजलेले आहेत चांगले.
आणि आपल्याला दुसऱ्या त्या खालच्या बाजूने चांगले भाजलेत की नाही हे कसं लक्षात येते, तर वरचा पण कलर चेंज होतो आहे आणि त्याच्यावर लक्षात येते आपल्याला भाजले की नाही ते. आणि मग उलटं करून घ्यायचं. आता हे अजून भाजलेले नाहीत तर त्यांचा कलर पांढरा दिसतो आहे आणि जे भाजलेले आहेत ते कलर चेंज झालेला असतो आहे त्यांचा. मी साईडने जरासं आता तेल सोडून घेते, कारण ते नंतर टाकलेले आहेत आणि त्यांना तेल साईडने लागलेलं नाही आहे. कमी तेलात आणि शॅलो फ्राय करून घ्यायचे हे असे. तर हे असं असेच भाजत ठेवते आणि नंतर हे थोड्या वेळाने उलटून घेते. बघा भरपूर वेळ असं ठेवली तिला, मस्त अशी कोळंबी दोन्ही बाजूनी छानशी अशी भाजून झालेली आहे. उलटून दाखवते तुम्हाला. बघा हे, तर हे अजून थोडीशी ठेवणार आहे. आणि पहिली जी आपली भाजलेली आहे अगोदरची ती आता सगळी एका प्लेटमध्ये काढून ठेवणार आहे. तर अशी आपली ही कोळंबी फ्राय तयार झालेली आहे खाण्यासाठी. मस्त अशी क्रंची क्रंची झालेली आहे. आणि जी नंतर भाजलेली आहे ती आता इथे ठेवते मध्ये घेऊन जरा कडक भाजून घेते. आणि ही बघा अगोदर टाकलेली आहे ती कशी भाजलेली आहे, कशी दिसते आणि कलर पण बेस्ट आला आहे. तर या कोळंबी फ्राय खायला. आणि मी आता हे माझं असं काम चालूच असणार आहे. बघा तर कसा वाटतो व्हिडिओ तुम्हाला. Bye bye.